राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हस्ती कलश मंदिर कान्होली येथे सुनील भाऊ राणा यांच्याकडून विविध विकास कामाकरिता वीस लाख रुपयाचा निधी जाहीर. A R news ground report. सविस्तर वृत्त असे की दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हस्ती कलश मंदिर कान्होली येथे भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुनील भाऊ राणा, ग्रामपंचायत कान्होली सचिव प्रशांत कंकाडे, सरपंच तृप्ती प्रशांत राऊत, तलाठी मॅडम कविता गंभीरे, उपसरपंच पद्माकर राऊत, ग्रामपंचायत सदस्य समाधान वानखडे, ग्रामपंचायत सदस्य अनुप काळे, बाळाभाऊ राऊत, ग्रामपंचायत कर्मचारी दीपक राऊत, सुरेश मेटकर, तंटामुक्ती अध्यक्ष अरुण मेटकर, माजी सैनिक मुकुंद वानखडे, सुभाष वानखडे, मनोहर काठोळे, रमेश गोळे, दिलीप राऊत, श्रीकृष्ण इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सुनील भाऊ राणा यांनी विविध विकास कामाकरिता त्यांच्या वतीने वीस लाख रुपयाचा निधी जाहीर केला. या प्रसंगी पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते महेंद्र चक्रे यांनी केले.
तसेच आमच्या एक आदर्श असे सचिन स्वागत सत्कार पण आहे मॅडमचा, सत्कार पण आहे. होत आहे कारण भारत माताची आपण जय म्हणतो आणि आपल्या गावचा कारभार पाहणारी सरपंच सुद्धा या ठिकाणी नाही आहे. आम्ही दोन दिवसापासून गावात पाहतो, वातावरण बदललेलं आहे. तसेच अरुणभाऊ मेटकर साहेब यांना तंटामुक्ती पुरस्कार तीन लाखाचा मिळालेला आहे आणि हा तीन लाखाचा पुरस्कार हिरोळे सर त्यांनी एकही रुपया घेतला नाही, गावच्या विकासासाठी तो निधी दिलेला आहे. अशी आमच्या गावाला वारसा शहर जोरदार करण्याची गोष्ट आहे. जो स्वागत सुरेश भाऊ मेटकर आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे बाळासाहेब राऊत या ठिकाणी सर्वांचे नाव घेतले नाही तरी आम्हाला माहित आहे की संपूर्ण गाव त्यांचे हात बळकट करतात. त्यावेळेस आपल्या गावचा हा वसा वारसा मोठा होतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जयकार आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जेवले तुम्ही नाही मला माहित आहे, तरी मोठे आमच्या भारत माता की, भारत माता की. सुनील भाऊ राणा साहेबांचा धन्यवाद.
जोरदार टाळ्या होऊद्या. माननीय श्री मंगेश भाऊ इंगोले हातुर्ण्यावरून आपल्या गावाला आलेले आहेत. आपल्या गाव.